मित्रांनो नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. गेल्या चार दोन वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये एक ट्रेंड रुजवला जातोय. योद्धा दिल्लीसमोर झुकणार नाही, महाराष्ट्राचा सह्याद्री हिमालयासमोर वाकणार नाही, अशा प्रकारच्या काही शाब्दिक कोट्या केल्या जात आहेत. अशा प्रकारच्या काही उपाध्या देऊन महाराष्ट्रामध्ये एका नेत्याला प्रचंड फेमस केलं जात आहे. अर्थात योद्धा, महाराष्ट्राचा सह्याद्री अशा अनेक उपाध्या लाभल्या त्या Sharad Pawar आंना. आता Sharad Pawar हे दिल्लीसमोर झुकणार नाहीत, हा महाराष्ट्राचा योद्धा दिल्लीसमोर झुकणार नाही, सह्याद्री दिल्लीसमोर झुकणार नाही, अशा प्रकारच्या उपाध्या का लावल्या जात आहेत आणि Sharad Pawar याच्या अगोदर कधी दिल्लीसमोर झुकलेत का नाही हे तुम्हाला माहित आहे का? हो, Sharad Pawar याच्या अगोदर दिल्लीसमोर स्वतःहून झुकलेले आहेत आणि त्याची काही उदाहरणं आहेत. बरं, आता दिल्लीसमोर झुकणं आणि महाराष्ट्राचा इतिहास याची पार्श्वभूमी पहिल्यांदा आपल्याला तपासून घेतली पाहिजे. दिल्लीसमोर झुकणं म्हणजे काय? ज्यावेळेस मुघल निजाम हे ज्यावेळेस भारतावरती, हिंदुस्थानावरती किंवा हिंदुस्थानामधल्या अनेक प्रांतांवरती आक्रमण करत होते, त्यावेळेस महाराष्ट्रात जन्माला आलेले मराठे, त्याच्यामध्ये सर्वात मोठं नाव आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराज हे कधीच दिल्ली पुढं झुकले नाहीत. पण त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेसची राज्य करण्याची असलेली प्रथा ही कशाची होती? तर प्रांताची होती आणि त्यावेळेस होती ती राजेशाही होती. राजाच्या दरबारातून आदेश सुटत होते. ही राजेशाही साधारणतः साडेतीनशे वर्षापूर्वी हा अशा पद्धतीनं कारभार आपल्या देशामध्ये चालत होता. त्यावेळेस महाराष्ट्रातला मराठा, महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक किंवा त्यावेळेसचा असलेला सैन्य हा ख कधीही दिल्ली पुढं झुकण्या झुकण्याची त्याची इच्छा नव्हती किंवा तो झुकत नव्हता. अर्थात शिवाजी महाराजांसारखं एक प्रेरणास्त्रोत आपल्यात होता, पण त्यावेळेसची पद्धती ही राजेशाहीची होती. मुघलांना टक्कर द्यायची होती, निजामांना टक्कर द्यायची होती आणि त्याच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा असेल तर अर्थातच महाराष्ट्रातलं प्रत्येक व्यक्तिमत्व, प्रत्येक व्यक्ती हे या राजांच्या पाठीमागं उभं राहायचं. आणि खऱ्या अर्थानं इतिहास हे सांगतो की महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकणार आहे, पण तो इतिहास होता, ती राजेशाही होती. आपल्या देशामध्ये लोकशाही आली आणि ही लोकशाही टिकली पाहिजे असं कोण म्हणतं, तर हे Sharad Pawar, हीच पुरोगामी विचाराची माणसं.
मग ज्यावेळेस लोकशाही आपल्या देशामध्ये आली, लोकशाहीचा जन्म झाला, ज्यावेळेस इंग्रज भारतातून गेले त्याच्यानंतर लोकशाही उदयास आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी राज्यघटना लिहिली आणि मग या राज्यघटनेमध्ये, या लोकशाहीमध्ये, या लोकशाहीचं सगळ्यात मोठा आत्मा काय आहे तर ती संसद आहे. आणि संसद कुठं आहे तर दिल्लीत आहे. आता ही लोकशाहीची लोकशाहीच्या माध्यमातून तयार झालेलं संसद भवन किंवा या देशाचा कारभार कुठून चालावा हे जर ठरलं असेल तर हे त्या काळात ठरलं की ज्या काळामध्ये भारतात लोकशाही उदयास आली. आणि मग असं असताना एकीकडे म्हणायचं की लोकशाही आम्ही मानतो आणि दुसरीकडे म्हणायचं की लोकशाहीतून तयार झालेले कायदे, बहुमताने तयार झालेले कायदे ते आम्हाला मान्य नाहीत, त्याचा आम्हाला विरोध आहे, आम्ही त्याचा विरोध करतो. आणि मग म्हणायचं की योद्धा दिल्ली पुढे झुकणार नाही. तर ठीक आहे, हे झालं तुम्हाला साधारणतः समीकरण समजावं म्हणून. पण खरंच योद्धा म्हणजे अर्थात Sharad Pawar हे दिल्लीसमोर कधी झुकलेत का नाही? दोन उदाहरणं सांगतो. एक, साधारणतः एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रातलं सरकार पडलं होतं आणि Sharad Pawar आंना पहिल्यांदा संधी आली होती मुख्यमंत्री होण्याची, त्यावेळेस Sharad Pawar यांनी एक पुलदचं सरकार स्थापन केलं, Sharad Pawar मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर पंजाबमध्ये काही गदारोळ झाला होता. पंजाबमधल्या जे हिंसेचं वातावरण आहे ते देशभर पसरत चाललं होतं, देशात त्याची चर्चा होती. इंदिरा गांधींची हत्या झाली होती. इंदिरा गांधींची हत्या झाल्याच्या नंतर काँग्रेसची सूत्र ही Rajiv Gandhi ंकडे आली होती. त्याच्या अगोदर काय झालं होतं, ज्यावेळेस Sharad Pawar मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस त्यांनी त्याच्या अगोदरही काँग्रेसचे दोन गट पडले होते. एक रेड्डी काँग्रेस झालं होतं, Sharad Pawar, यशवंतराव चव्हाण आणि महाराष्ट्रातले अनेक नेते हे या रेड्डी काँग्रेसमध्ये गेले होते. त्याच्याबरोबर Sharad Pawar ही होते. वसंतराव पाटील, वसंतदादा पाटील ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस Sharad Pawar आंनी वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं होतं. त्यावेळेसही समाज समाजवादी काँग्रेस स्थापन झाली होती, त्यावेळेसही निवडणुका झाल्या होत्या, पुलोदचं सरकार स्थापन झालेलं होतं, Sharad Pawar मुख्यमंत्री झालेले होते. मात्र Sharad Pawar आंना परत एकदा साक्षात्कार झालता की Rajiv Gandhiंसारखा नेता जो काँग्रेस त्यावेळेस चालवणार आहे, त्यावेळेस Sharad Pawar स्वतःहून Rajiv Gandhi ंना भेटले होते आणि परत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. अर्थात काँग्रेस आणि बी जे पी यांचे दोन्ही सेंटर हे दिल्लीत आहेत. म्हणजे त्यावेळेस Sharad Pawar स्वतःहून Rajiv Gandhi गांधींपुढे झुकले होते. अर्थात त्यांनी लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये असं लिहिलंय की Rajiv Gandhi ंनी त्यांना बोलवलं होतं, पण ते शेवटी Sharad Pawar आंचं मत आहे आणि Sharad Pawar आंना अशा पद्धतीने Rajiv Gandhi बोलावू शकतात का, किंवा बोलावलंही असेल तो प्रसंग वेगळा आहे. ताजा प्रसंग आत्ताच्या पिढीला माहीत असलेलाही तुम्हाला एक सांगायचा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस Sharad Pawar सत्तेतून पाय उतार झाले होते पंच्याण्णव साली, त्याच्यामध्ये दिल्लीमध्ये काँग्रेसमधल्या हालचाली खूप वेगानं वाढत होत्या. Sharad Pawar हे पंतप्रधान पदाचे रेसमध्ये असलेले काँग्रेसमधले नेते होते, पण उत्तर भारतातून, बिहारमधून किंवा काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा Sharad Pawar आंच्या नावाला विरोध होता. ही गोष्ट लक्षात आली होती. परंतु Sharad Pawar आंनी Soniya Gandhi ह्या परकीय व्यक्ती आहेत आणि त्या आपला पक्ष चालवतात ह्या गोष्टीचा मुद्दा पुढे करून तारिक अनवर सारख्या लोकांना बरोबर घेऊन काँग्रेसमधून बाहेर पडले. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना त्यांनी केली एकोणीसशे नव्याण्णवला आणि दुर्दैवानं ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस सत्तेमध्ये येण्यासाठी पुन्हा स्वतः Sharad Pawar दिल्लीत जाऊन झुकले. म्हणजे कोणाच्या समोर, तर बाहेरून आलेल्या इटलीच्या Soniya Gandhi यांच्या समोर. आता योद्धा तिथंही झुकला, पण आजपर्यंत योद्धा झुकलाच नाही, योद्धा वाकलाच नाही आणि महाराष्ट्राचा हा सह्याद्री आहे अशा प्रकारच्या वल्गना करून खरं तर या उपाध्याचाही अपमान होतोय असं म्हणावं लागेल. तसंच अलीकडची एक घटना आहे, परंतु त्यांच्या त्या घटनेत Sharad Pawar आंनाच यश आलं नाही. दोन हजार चौदामध्ये Sharad Pawar आंनी असंच भाजपला न मागता पाठिंबा देऊन टाकला होता. म्हणजे खरं तर योद्ध्याची ही लक्षणं नाहीत आहे की कधीही न मागता पाठिंबा देणं किंवा काय करणं, परंतु Sharad Pawar आंच्या बाबतीमध्ये असा ट्रेंड रुजवला जातो की Sharad Pawar हे जी खेळी करतात ते राजकारण असतं, ते मुत्सद्दी असतं वगैरे अशा प्रकारचं. योद्धा ऑलरेडी दोन वेळा झुकला, याच्यापेक्षाही अजून काही उदाहरणं असू शकतात, पण माझ्या अभ्यासातली हीच काही उदाहरणं आहेत. त्याच्यामुळं योद्धा दिल्ली पुढे झुकणार नाही, महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकणार नाही, सह्याद्री हिमालयापुढे झुकणार नाही, अशा प्रकारच्या वल्गना करून महाराष्ट्रातल्या लोकांना भावनिक करण्याचं काम Sharad Pawar आंचे कार्यकर्ते करतायत. काही अंशी ते यशस्वी होत आहेत, परंतु या योद्ध्याची याच्यापूर्वीची पार्श्वभूमी ही आपल्याला माहीत असावी यासाठी केलेला हा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातील मुद्दे तुम्हाला पटले का, हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं Jahir Sabha हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.